सद्गुरु भक्ती मराठी चॅनेलच्या वतीने सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. मकर संक्रांत 14 जानेवारी 2025 रोजी साजरी होणार आहे. या मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त सकाळी 9:03 ते संध्याकाळी 5:46 असेल. महापुण्यकाळ सकाळी 9:03 ते 10:48 असेल. या मकर संक्रांतीचे वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे, वस्त्र पिवळे आहे, शस्त्र गदा आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारिका आहे, वासाकरता जाईचे फूल घेतले आहे, जाती सर्प आहे, पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे, वायव्य दिशेस पाहत आहे. अशी संक्रांत आहे. या संक्रांतीच्या पर्वकालात कोणकोणते दान द्यावे तर नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तिळगुळ, गाय, सोने, भूमी, नवीन वस्त्र इत्यादी दान द्यावे. आता आपण मकर संक्रांतीची माहिती पाहूया. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य उत्तरायण आहे, म्हणजेच सूर्य उत्तरेकडे सरकतो. तसेच मकर संक्रांतीपासून सर्व शुभ कार्य सुरू होतात. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. सूर्याच्या एका विशेष राशीच्या हालचालींना संक्रांती असे म्हणतात. सूर्य दर महिन्याला तुमची राशी बदलतो. एका वर्षात 12 संक्रांती असतात आणि त्यातील 2 संक्रांत या महत्त्वाच्या असतात. एक आहे मकर संक्रांती आणि दुसरी कर्क संक्रांती. जेव्हा सूर्य मकर राशीत जातो तेव्हा मकर संक्रांत येते. वातावरणातील बदल मकर संक्रांतीपासून सुरू होतात किंवा अग्नीचे घटक संक्रांतीपासून सुरू होतात. यावेळी सूर्य उत्तरायण आहे. या दिवसात केलेला नामजप आणि दानाचे फळ अनंत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गंगा स्नान करणे आणि दान करणे याला विशेष महत्त्व आहे. आता मकर संक्रांतीचे महत्त्व पाहूया. हिंदू धर्मात मकर संक्रांतीशी संबंधित अनेक सण आहेत जे वेगळ्या स्थानिक वेळेनुसार आणि राज्यानुसार साजरे केले जातात, जसे की लोहरी, पोंगल, उत्तरायण इत्यादी. संक्रांतीच्या दिवशी खरमास संपतो आणि शुभ कार्यावरील बंदी दूर होते. मकर संक्रांतीचे आपल्याला धार्मिक महत्त्व आणि वैज्ञानिक महत्त्व दोन्ही पाहिजे आहेत, तर त्यातील आपण पहिले धार्मिक महत्त्व म्हणजे काय ते पाहूया.
संक्रांतीचे धार्मिक महत्त्व. पहिलं आहे, शनिदेव मकर आणि कुंभ राशींचा स्वामी आहे. शनिदेवाचे वडील सूर्यदेव आपल्या पुत्र शनींच्या घरी जातात. हा सण पिता पुत्राच्या अनोख्या मिलनाशी जोडलेला आहे. दुसरं कारण आहे, पृथ्वीवरील राक्षसांना मारल्यानंतर भगवान विष्णूंनी त्याचे मस्तक कापून मंदारा पर्वतावर पुरले. तेव्हापासून भगवान विष्णूंचा हा विजय मकर संक्रांत म्हणून साजरा केला जातो. तिसरा आहे, संक्रांतीच्या दिवशी गंगाजी भागीरथाच्या मागे गेले होते आणि महासागरात कपिल मुनींना भेटले. महाराज भागीरथ यांनी या दिवशी आपल्या पूर्वजांना तर्पण केले होते, म्हणून संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात जत्रेचे आयोजन केले जाते. संक्रांतीचे वैज्ञानिक महत्त्व. एक, ऋतू परिवर्तनाचा काळ. मकर संक्रांतीने ऋतू बदलतो. शरद ऋतूचा प्रभाव कमी होतो आणि वसंत ऋतूचे आगमन सुरू होते. त्यामुळे दिवस मोठे आणि रात्र लहान होते. उत्तरायणाची वेळ. सहसा सूर्य पूर्वेकडून दक्षिणेकडे सरकतो आणि पश्चिमेला मावळतो, परंतु मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायण वळवतो, दक्षिणेकडे सरकतो आणि नंतर पश्चिमेला मावळतो. जेव्हा सूर्य कर्क राशीत जातो तेव्हा तो दक्षिणायन होऊन पश्चिमेकडे मावळतो आणि परिणामी दिवस लहान आणि रात्र लांबू लागतात. तिसरं कारण आहे, पौष महिन्यापासूनच सूर्य उत्तरायण सुरू करत असला तरी या काळात मलमासही सुरू होतो. त्यामुळे सूर्य धनु राशीतून मकर राशीत गेल्यावरच उत्तरायण समजले जाते. मकर संक्रांतीच्या दिवसापासून उत्तरायण संचलनात सूर्य स्पष्टपणे दिसतो. उत्तरायणात हिवाळा, वसंत ऋतू आणि उन्हाळा असे तीन ऋतू येतात. या काळात वर्षा, शरद, हेमंत असे तीन ऋतू येत असतात. या दिवसात शेतात आणि मळ्यात आलेल्या धान्यांचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या उंब्या, तीळ अशा गोष्टी सुगड्यात भरून त्या देवाला अर्पण करतात. बायका हळदी कुंकवाचे आयोजन करतात व एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणतात. आता आपण महाराष्ट्रातील मकर संक्रांत पाहूया. महाराष्ट्रात हा सण 3 दिवस साजरा करतात.
यात भोगी, संक्रांत, किंक्रांत अशी नावे आहेत. संक्रांतीस आप्तस्वकीयांना आणि मित्रमंडळींना आणि लहान मुलांना तिळगुळ देण्याची पद्धत आहे. स्त्रिया एकमेकांना वाण आणि तिळगुळ देतात. मोठ्यांच्या पाया पडून त्यांच्याकडून आशीर्वाद घेतात. विवाहित स्त्रिया या दिवशी आणि या दिवसापासून हळदी कुंकू करतात. रथसप्तमी हा संक्रांतीचा हळदी कुंकवाचा शेवटचा. मराठी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडी नेसतात. दरम्यान लग्नानंतरचा पहिला सण किंवा घरात नवीन संततीच्या आगमनानंतर हा सण थाटात साजरा केला जातो. संक्रांतीच्या परंपरा. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनवलेले लाडू, पोळी आणि इतर गोड पदार्थ बनवण्याची आणि खाण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याचीही परंपरा आहे. विशेषतः गुजरातमध्ये पतंग उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला लोक आग पेटून त्यात रेवडी, शेंगदाणे, तिळगूळ, नवीन पीक इत्यादी अर्पण करून उत्सव साजरा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला हिरवा चारा देण्याची परंपरा आहे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य देण्याची आणि विष्णूची पूजा करण्यासोबतच शनिदेवांची पूजा करण्याचीही परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या निमित्ताने देशातील अनेक शहरात मेळ्यांचे आयोजन केले जाते. संक्रांतीच्या दिवशी तीर्थयात्रा, नदीस्नान आणि दान धर्मासोबतच पितरांना अर्पण करण्याचीही परंपरा आहे. संक्रांतीने यावर्षी पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान केल्यामुळे मकर संक्रांतीला यावर्षी पिवळा रंग वर्ज्य आहे. तसेच महिला काळ्या रंगाच्या साडीसह हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकतात. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.